धुळे येथील सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक स्वर्गीय नानासाहेब प्रेमचंद जाधव यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळी त्यांच्या स्मृतिस्थळास संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट सुधीर जाधव यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांच्या कार्याला उजाळाही देण्यात आला. याप्रसंगी ॲडव्होकेट सुधीर जाधव यांनी नानासाहेब जाधव यांच्या कार्याचा उल्लेख करताना म्हटले की नानासाहेबांनी शिक्षणाला समाजोत्थानाचे प्रभावी साधन मानले. त्यांनी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारे खुली केलीत. त्यांच्या अथक परिश्रमामुळे संस्थेने अल्पावधीतच शैक्षणिक क्षेत्रात मानाचे स्थान मिळवले. कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी उपस्थितांनी संस्थापकांचा आदर्श कार्याचा वारसा जपण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी भारत ज्योती श्रीमती आशाताई प्रेमचंद जाधव, अध्यक्ष सोनामाई शिक्षण प्रसारक मंडळ धुळे, आप्पासाहेब ॲडव्होकेट सुधीर प्रेमचंद जाधव, अध्यक्ष सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ धुळे, प्रतिमा सुधीर जाधव विश्वस्त, रोहन सुधीर जाधव विश्वस्त, जवाहर पवार, माजी प्राचार्य डॉक्टर युवराज आडे, गुलाबराव नेरकर, एस व्ही पाटील, अयुब खाटीक, बैसाणे राजेंद्र खैरनार, हरूप पटेल, सुनीता जवाहर पवार, माजी प्राचार्य डॉक्टर सौ सुजाता युवराज आढे, प्रेमसिंग चव्हाण मुख्याध्यापक, माध्यमिक आश्रमशाळा नगाव हिल Dhule, एच वाय पवार मुख्याध्यापक सातपुडा विद्यालय, बुमराज पवार मुख्याध्यापक प्राथमिक आश्रमशाळा नगाव हिल Dhule, हर्षल पवार, दीपक राठोड, टी के राठोड, सुरेश जाधव, ए के राठोड, शिवदास चव्हाण, विठ्ठल चव्हाण आणि संस्थेचे सर्व विश्वस्त, शाखेचे शाखा प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर सेवकवृंद मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
एक्क्याण्णव एक्क्याण्णवी जयंतीच्या निमित्ताने सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ धुळेच्या संकुलात स्वर्गीय नानासाहेबांचं स्मृतिस्थळावर त्यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आपण सगळे आपण इथं जमलेलो आहोत. आज नानासाहेबांची जयंती म्हणजे त्यांनी आयुष्यभर कष्टाने आणि संघर्षाने केलेल्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा समाजाने किंवा समाजातील आपण सर्व घटकांनी कुठंतरी त्याला उजाळा दिला पाहिजे, त्यांच्या कार्याचं स्मरण केलं पाहिजे आणि त्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं नानासाहेबांच्या या आयुष्यभर अगदी संघर्षमय पद्धतीने सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ धुळे या संस्थेची स्थापना करून गोर गरीब मागासवर्गीय, त्यात आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय वंचितांसाठी Dhule आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिक्षणाची ही गंगा त्यांनी सातपुडा संस्थेच्या माध्यमातून सुरू केली, अवतरली आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने ह्या संस्थेचा विस्तार प्राथमिक शिक्षणापासून निवासी आश्रमशाळा, मुलामुलींसाठी शिक्षणासाठी राहून खाऊन शिकण्यासाठी छात्रालय, विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय आणि सिनियर कॉलेजपर्यंत म्हणजे उच्च शिक्षण आणि पदव्युत्तर शिक्षणापर्यंत च्या शैक्षणिक शाखांची विविध दालनं उघडून आज त्या विविध शाखांमधून हजारो मुली मुलं, गरजू मुली मुलं शिक्षण घेऊन आपलं जीवन सफल करत आहेत.